अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील असलेल्या वांबोरी शिवारातील पिलेश्वर मंदिराच्या पायथ्यालगत पुणे येथील इसमाने दहा वर्षापासून प्रेमसंबंध असलेल्या तीस वर्षीय प्रेयसीची गळा चिरून मुंडके धडावेगळे करत हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. मात्र संबंधित आरोपी हा गुन्हा करून स्वतःहून वांबोरी पोलीस चौकीत हजर झाला. मात्र तब्बल अर्धा तास प्रतीक्षा करूनही पोलीस पथक चौकीत हजर झाले नव्हते. मात्र काही जागृत नागरिकांनी फोन करून मिरवणुकीमध्ये असलेल्या पोलिसांना फोन करून बोलावून घेताच पोलिसांची चांगलीच पळापळ झाली होती. गेले वर्षभरापासून राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक धक्कादायक घटना घडत असताना वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी राहुरी तालुक्यातील गुन्हेगारी व या धक्कादायक घटनेबाबत लक्ष घालून यावर आळा घालणे गरजेचे असल्याचे मत सर्वसामान्य नागरिकांमधून होत असून राहुरी तालुक्यातील वांबोरी शिवारामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पुणे जिल्ह्यातील मंचर येथे रहिवासी असणारे सखाराम धोंडीबा वालकोळी वय त्रेपन्न, राहणार निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांचे सोनाली राजू जाधव वय अठ्ठावीस, पोखरी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांच्यात प्रेम होते. गेली दहा वर्षापासून एकमेकांवर प्रेम असलेल्या प्रियकर सखाराम याने तीस वर्षीय प्रेयसी सोनाली हिचे दगडाने डोके ठेचून कोयत्याने मुंडके धडावेगळे करून निर्घृणपणे खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर घटना ही एकोणीस फेब्रुवारी रात्री सात ते आठ वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. तसेच फिरायला जायचे या कारणातून आरोपीने मयत तरुणीस वांबोरी शिवारात आणले व तुला गिफ्ट आणले आहे असे म्हणत डोळे झाकण्यास सांगितले व संबंधित आरोपीने बरोबर आणलेला कोयता काढून प्रेयसीच्या मानेवर वार केला. ती रक्ताच्या थारोळ्यात पडली असता आरोपीने दगडाने ठेचून पुन्हा तिच्या चेहऱ्याचा चेंदामेंदा केला व शरीरापासून मुंडके धडावेगळे केले. राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेली वर्षभरापासून अनेक धक्कादायक घटना घडत आहेत. मानोरी येथील वकील दाम्पत्याची हत्या. राहुरी तालुक्यातील वेगवेगळ्या ठिकाणी तब्बल सात अज्ञात मृतदेह आढळून आल्याचा तपास ठप्प. तसेच राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मोटारी चोरीच्या घटनेचा तपास अद्याप लागेना. तालुक्यात सर्रासपणे दारू, जुगार, मटका सुरू असताना यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही नाही.